तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की उत्पन्नाचा दाखला बिगर सेतूचा I D किंवा I D नसताना, सेतूचा I D नसताना कसा मिळवावा. तर आपण पब्लिक लॉग इनच्या आपले सरकारच्या साईटवर जाऊन उत्पन्नाचा दाखला ऑनलाईन करणार आहोत. तर अशा प्रकारचं रजिस्ट्रेशन तुम्हाला करून घ्यायचं आहे, जे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतात. आता इथे मी माझा नंबर वगैरे टाकून पूर्ण डिटेल वगैरे भरून ओ टी पी सेंड केलेला आहे. तर ओ टी पी इथे कधी कधी यायला वेळ लागतो, त्यामुळे आपल्याला इथे थांबायचं आहे आणि I accept करून रजिस्टर म्हणायचं. तर या ठिकाणी आपला युजर I D तयार झालेला आहे. तर मित्रांनो, आपण आता युजर I D येथे टाकून लॉग इन करून घेऊ. युजर I D मी टाकून घेतो. त्यानंतर खाली पासवर्ड टाकतो आणि खाली कॅपचा भरून लॉग इन या बटनावरती आपलं सिटी निवडून लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारचा इंटरफेस इथे दिसेल. मी पासवर्ड सेव्ह करून घेतो आणि आपल्याला रेव्हेन्यू डिपार्टमेंटवरती रेव्हेन्यू डिपार्टमेंटवरती जाऊन परत रेव्हेन्यू सर्व्हिसेसवरती जाऊन तिथे भरपूर दाखले तुम्हाला पाहायला मिळतील मित्रांनो. त्या दाखल्याची सर्व्हिस तुम्ही घेऊ शकता. येथे आपल्याला इन्कम सर्टिफिकेटवर क्लिक करून प्रोसीड म्हणायचं आहे. इथे आपल्याला परत सर्व्हिसेस सर्व्हिस लिस्टवरती जाऊन इन्कम सर्टिफिकेटवर परत एकदा क्लिक करायचं आहे. तर इथे जे लागणारे डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट तुम्हाला शो करेल आणि आपण कंटिन्यू करून दाखला भरायला घेऊ. तर एक वर्षाचा दाखला आपण भरत आहोत. एक वर्ष आणि तीन वर्ष असे दोन प्रकारचे दाखले असतात. तर ही जी ग्रे कलरमध्ये माहिती येत आहे ती माहिती तुम्ही बदलू शकत नाही, कारण की ती माहिती रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला विचारली जाते, तीच माहिती इथे बाय डिफॉल्टमध्ये येते. तर आता आपल्याला उर्वरित माहिती इथे भरायची आहे. तर इथे विचारलेलं आहे फादर नेम, पण कधी कधी लेडीजचा जर दाखला असला तर लेडीजचा दाखला अस असल्यानंतर फादर नेमच्या तिथे तुम्ही नवऱ्याचं नावसुद्धा टाकू शकता. हे दाखल्यावरती प्रिंट होत नाही, त्यामुळे तिथे तुम्हाला भरायचंच असतं, तर मॅन्डेटरी म्हणून भरायचं. आणि बाकी त्यानंतर तुम्ही काय व्यवसाय करता ते आपण सिलेक्ट करून घेऊ. तर मी इथे शेतकरी म्हणून निवडलेला आहे आणि इथे मी पत्ता आता भरून घेतो. पत्ता भरल्यानंतर डिस्ट्रिक्ट, तालुका, विलेज आणि पिनकोड. बाकी काही गोष्टी रेड मार्क म्हणजे मध्ये ज्या जी दिलेल्या नाही आहेत, म्हणजे थोडक्यात जे रेड स्टार दिलेला आहे त्या व्यतिरिक्त त्या माहिती मॅन्डेटरी नाहीत, त्यांनाही भरल्या तरी चालतील. पुढं बेनिफिशरीमध्ये तुम्ही तुमच्या मुलासाठी, सुनेसाठी, ज्या नातेवाईकासाठी टाकायचं ते टाकू शकता, पण मी इथे स्वतः म्हणून पुढं शासकीय प्रकरण म्हणून टाकून देतो. तुम्ही तुमचे कारण इथे टाकू शकता. तर इथे शेती टाकला आहे उत्पन्न, म्हणजे शेतीपासून मिळणारं उत्पन्न टाकलं आहे म्हणून मी शेती निवडलं आहे आणि शेतीच्या समोरच उत्पन्न भरलं आहे. त्यानंतर प्रतिज्ञापत्र निवडून I accept या बटनावरती क्लिक करतो आणि फॉर्म सबमिट करतो. तर इथे फॉर्म सबमिट झालेला आहे मित्रांनो. आता आपल्याला इथे आपला फोटो अपडेट करायचा आहे, म्हणजे फोटो अपलोड करायचा आहे. तर इथे फोटो आता मी कशा प्रकारे त्याची साईज करतो हे तुम्ही पाहून घ्या. हे तुम्हाला आपले सरकारच्या प्रत्येक स्कीमच्या फोटोसाठी हे कामाला येईल. आपले सरकार म्हणा किंवा तुम्हाला पोलीस व्हेरिफिकेशनला सुद्धा हीच साईज लागते किंवा शॉप ॲक्टला सुद्धा हीच साईज लागते. तर इथे एकशे साठ खाली दोनशे अकरा अशी करून तुम्ही सेव्ह करू शकता. खाली तुम्हाला तिथे के बीमध्ये दाखवतं. आपल्याला इथे वीस के बीच्या आतमध्ये पाहिजे आणि पाचच्या पुढे पाहिजे, तर असं आपण करून अपलोड केलेलं आहे. आणि इथे तुम्ही जे जे डॉक्युमेंट आपल्याकडे आहेत, आधार कार्ड आहे, ते आधार कार्ड आपण इथे अपलोड करून घेऊ. त्यानंतर त्याच्यासमोर खाली नाव टाकायचं आहे डॉक्युमेंटचं, त्याच्यानंतर पुढे घेऊ. येथे शिधापत्रिका म्हणजेच आपलं कुपन अपलोड करून घेऊ. मित्रांनो, हे अपलोड करत असताना एक लक्षात घ्या, इथे इमेज आणि पी डी एफ दोन्हीही चालतात, पण ती तुमची पाचशे के बीच्या आतमध्ये असली पाहिजे. ओके, तर बाकी या प्रकारे तुम्ही तुम्हाला जे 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 डॉक्युमेंट तुमच्याकडे अवेलेबल आहेत ते डॉक्युमेंट तिथे तुम्ही अपलोड करा. तिथे दिले आहे एनी वन एनी वन, म्हणजे यापैकी एक कोणतं तरी अपलोड करायचं आहे, तर ते अपलोड करून खाली पाहून घेऊ एकदा वरती आपण. इथे सेल्फ डिक्लेरेशनचा एक ऑप्शन दिलेला आहे, हे तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी काही अडचण नाही. पण हे काय तेच सांगताय आपल्याला की ऑल डॉक्युमेंट्स आर मॅन्डेटरी, म्हणजे ते डॉक्युमेंट्स आपल्याला तिथे टाकायचे आहेत. तर अशा प्रकारे आपण सगळे डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत. आता आपण याचं पेमेंट करू. तर पेमेंट आपण अशा प्रकारच्या ऑप्शनला आल्यानंतर डेबिट कार्ड क्रेडिट कार्डच्या मधल्या ऑप्शनवर जायचं आणि तिथून पुढचा ऑप्शन आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. खाली प्रोसीड टू पेमेंट करून क्यू आरद्वारे किंवा कार्डद्वारे, नेट बँकिंगद्वारे, यू पी आयद्वारे तुम्ही करू शकता. तर ठीक आहे, अशा प्रकारचं हे करून आपण दाखला कंप्लीट केलेला आहे मित्रांनो. धन्यवाद. तर अशा प्रकारच्या माहितीसाठी मला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा.